मी एका हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होतो. रात्री अकरा बाराची वेळ असेल. नुकताच आयसीयूमधील पेशंट राऊंड घेऊन मी रूममध्ये आलो व कॉटवर पाठ टेकवली होती तेवढ्यात दरवाजावर टकटक करून वॉर्डबॉय बोलायला आला. म्हणाला की सर, एक सिरियस पेशंट आहे, पॉयझनिंगचे वाटते आहे. सिस्टरने ताबडतोब बोलावलं आहे. अशा पॉयझनिंग बाजलेल्या केसेस बहुतकरून माझ्या कारकिर्दीतच रात्रीच्या वेळेस जास्त येतात की काय असे वाटण्यासारखे झाले होते. सिस्टर्स, वॉर्डबॉय तसे म्हणत देखील असे. दिवसभर जास्त धावपळ झाली असल्याने जरा त्रासिक मनानेच त्याला म्हणालो, चल बाबा, आलोच. असे म्हणून त्याच्या पाठोपाठ खाली गेलो. नेहमीप्रमाणे सिरियस पेशंट आल्यावर कॅज्युअल्टीत जसा माहोल असतो की पेशंटबरोबर खूप लोकांची गर्दी असते. प्रेमाचे कमी पण बघणारे जास्त असतात तसे चित्र होते. तरी मध्यरात्र असल्याने त्या तुलनेत कमी गर्दी होती. रडारड, गोंधळ वगैरे वगैरे तसा होता. पेशंट म्हणजे बावीस तेवीस वर्षांचा तरुण मुलगा होता. त्याने कीटकनाशक प्यायले होते. उलट्या केल्या असल्याने त्याचा उग्र वास प्रकर्षाने जाणवत होता. मुलगा बेशुद्ध होता. त्याला तपासून गॅस्ट्रिक लवाज म्हणजे नाकातून नळी पोटात टाकून विष बाहेर काढायचे व शुद्ध पाण्याने पोट धुवून काढायचे व इतर तयारी नर्सना करण्यास सांगून पेशंटच्या नातेवाईकांना सर्व गोष्टींची कल्पना द्यायला मी बाहेर आलो. हे लोक जवळच्या खेड्यातून आले होते व एकंदरीत त्यांचा पेहराव, कपडे यावरून गरीब वाटत होते. आणि अशा केसेसला आयसीयूमध्ये ठेवावे लागते. रिकव्हरी किती दिवसात होईल सांगता येत नाही व हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस राहावे लागू शकते. शिवाय औषधे वगैरेचा खर्च वेगळा. थोडक्यात काय तर खर्च जास्त येतो असे मला म्हणायचे. आणि पोलीस केस ही करावी लागते तो भाग वेगळाच असो. हे सगळे त्यांना सांगणे गरजेचे असते कारण नंतर वादावादीचे प्रसंग उद्भवलेले आम्ही बघितले होते. त्यांच्याकडे बघून मला वाटत नव्हते की एवढा खर्च त्यांना झेपेल. ही सर्व कल्पना त्यांना देणे भाग होते. तसे सिस्टरने त्यातील दोघांना माझ्यासमोर सांगितले. ते म्हणाले, तुम्ही काळजी करू नका हो, कितीही पैसे लागू द्या, ट्रीटमेंट सुरू करा. मी म्हणालो, ट्रीटमेंट तर आम्ही लगेचच करतोच आहोत, त्याबद्दल वाद नाही. पण केस सिरियस आहे. आयसीयूमध्ये ठेवावं लागेल. खर्च जास्त येईल. तुम्हाला झेपणार नाही. त्यामुळे मला असे वाटते की प्राथमिक उपचार झाल्यावर तुम्ही पेशंटला सरकारी हॉस्पिटलमध्ये हलवलेलं बरं. तिथे खूप कमी पैशात काम होईल. ते दोघे विचारात पडले व जिन्याच्या पायरीवर बसलेल्या एका पंचावन्न सत्तावन्न वर्षे वयाच्या पोक्त गृहस्थाकडे बघू लागले. लाल रंगाचा कळकट फेटा किंवा मुंडासे डोक्यावर गुंडाळलेला, अंगात आखूड झब्बा, धोतर जे कधी काळी पांढऱ्या रंगाचे असतील असे दर्शवणाऱ्या खुणा त्यावर होत्या. उन्हात राबून काळवंडलेला चेहरा, झुपकेदार पांढरट मिशी जी त्या गृहस्थाच्या चेहऱ्यावर शोभून दिसते.
पांढरट वाढलेले दाढीचे खुंट, तांबट पिवळसर डोळे ज्यात भरलेली चिंता, काळजी मला स्पष्ट दिसत होती. एवढा वेळ हा गृहस्थ आमचे बोलणे शांतपणे ऐकत होता. तो त्या विष प्राशन केलेल्या मुलाचा बाप होता हे मला लवकरच कळले. जेव्हा माझ्याशी बोलणाऱ्या त्या दोघांनी त्याच्याकडे बघितले तेव्हा तो जागेवरून शांतपणे उठला व आमच्या दिशेने येऊन हात जोडून आर्जवाच्या सुरात मला म्हणाला, "डाक्टर, म्या बाप हाय त्याचा. काय बी करा पण माय माय लेकरू वाचवा. तुमच्या पाया पडतो." असं म्हणून तो वाकू लागला तेवढ्यात मी त्याच्या खांद्याला धरून त्याला उठवत म्हणालो, "बाबा, काळजी करू नका. तुमचा मुलगा बरा होईल. त्यात ट्रीटमेंट सुरू पण झाली आहे. पण फक्त नंतरचा खर्च. माझे वाक्य मध्येच तोडत तो म्हणाला, "त्याची काय बी काळजी करू नका तुम्ही. काय लागल तो पैका लावा अन पोर वाचलं पाहिजे. त्याच्यातील आगतिक बाप बोलत होता. मी म्हणालो, "बरोबर आहे तुमचं बाबा. सरकारी हॉस्पिटलमध्ये कमी पैशात होईल ना पुढचा इलाज. इथे नाही झेपणार तुम्हाला." मी असे म्हणत ज्युनियर डॉक्टरला कुठल्या सलाईन व इंजेक्शन्सचे डोस द्यायचे ते सांगितले व नर्सला लवाज चालू ठेवायला सांगून त्या गृहस्थाकडे वळलो. त्याने हात धरून ठामपणे मला टेबलाजवळ नेले व म्हणाला, "किती पैकं लागतील?" असं म्हणत त्याने त्याचा फेटा काढून त्याचं बोचकं टेबलावर ठेवून ते मोकळं करू लागला. मला व इतर स्टाफला आश्चर्याचा धक्का बसला. कारण त्यातून शंभर शंभरच्या नोटांची सात आठ बंडलं टेबलवर पडली. "एवढं बास का?" असे म्हणून त्याने त्याच्या कळकट झब्ब्याच्या आतील कोपरीच्या खिशातून पन्नास, वीस, दहा ची अशी सर्व मिळून पाच सात बंडलं काढली व म्हणाला, "डाक्टरसाब, एवढं जमा करा. उद्या दुपारपातूर अजून आणतो म्या. अन पोर वाचवा." मित्रांनो, माझी व इतर स्टाफची काय अवस्था झाली असेल प्रसंग डोळ्यासमोर आणून कल्पना करा. कोण होता तो ह्या विस्तारात मी जात नाही. मी एक मिनिट निःशब्द झालो. काय बोलावे, कसे रिॲक्ट करावे मला काही कळेना. एक क्षण नजर पैशांवर व दुसऱ्या क्षणी त्या पित्याच्या चेहऱ्यावर वळली. पण त्याच्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात मला कुठलाही बडेजाव अथवा पैशाचा माज दिसत नव्हता. त्यावर तेच सुरुवातीला होते तसेच भाव होते. आता माझी मलाच शरम वाटत होती. आत्मग्लानीने मी पश्चात्तापदग्ध झालो होतो की अरे आपण काय केले? केवळ त्यांचे बाह्यरूप, कळकट कपडेच आपण बघितले. त्याच्या आत असलेला प्रेमळ, मुलासाठी सर्वस्व लुटवणारा बाप का नाही दिसला आपल्याला? व्यवहाराच्या जगात एवढ्या का बोथट होत चालल्या आहेत आपल्या भावना? माणुसकी लोप पावत चालली आहे म्हणतात तेच खरे. अशा प्रश्नांचे काहूर माझ्या डोक्यात उठले होते व त्याची उत्तरे मी शोधण्याचा प्रयत्न करत होतो. अस्वस्थ होतो. तेवढ्यात "डाक्टरसाब" असे त्या गृहस्थाच्या आवाजाने मी भानावर आलो व स्वतःला सावरत म्हणालो, "ठीक आहे बाबा, हे पैसे परत नीट ठेवा व सकाळी बिलिंग सेक्शनला जाऊन ॲडव्हान्स सांगतील तेवढे भरा. पण माझं पोर? तो म्हणाला.
काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. देवावर भरोसा ठेवा. मी म्हणालो. आता आमच्यासाठी तुम्हीच देव आहे बघा. ते ऐकून मला कसेसं वाटले. मी कुठला देव? मी तर माझा डॉक्टर पेशाचा धर्म निभावतोय. देव कधी पैसा, राहणीमान, कपडे, श्रीमंती, शिक्षण असा भेदभाव करून का आशीर्वाद देतो? तो तर तुमच्यातील खरेपणा, भक्ती, निरागसता हेच बघतो असे ऐकत आलो आहे. पण सध्याच्या व्यावहारिक जगाने त्याला पैशाच्या, सोने, चांदी, हिरे इत्यादीच्या आमिषाने आपल्याकडे वळवण्याचा व्यर्थ प्रयत्न चालवलाय. आणि देव फक्त भावाचा भुकेला असतो याचा विसर पडतोय लोकांना. असो बाबा, मला माफ करा हं. मी तुम्हाला समजण्यात चूक केली. माझा हेतू तुम्हाला दुखवण्याचा नव्हता. मला वाटले तुम्हाला त्रास होऊ नये, तुमची पैशाची जमवाजमव करायला ओढाताण होऊ नये म्हणून मी तसा सल्ला तुम्हाला देत होतो. आणि काय आहे, हॉस्पिटलच्या नियमांना मी पण बांधील आहे ना. तुम्ही राग मानू नका. मी त्यांना म्हणालो. यात राग येण्यासारखं काहीबी नाय डाक्टरसाहेब. आवो, जमानाच लय बेरकी झालाय. त्यात तुमची काय बी चूक नाय बघा. लोक पैक्यापायी काय काय सोंग वठवत्यात, रडत्यात, कुढत्यात, नाटकं करत्यात. काही चांगल्या घरची दिसणारी सुशिक्षित माणसं काय आन गरीब अडाणी काय. काम सरलं की पैसं देण्याच्या वक्ताला लय काचकूच करत्यात. डॉक्टरवर, हॉस्पिटलवर न्हाय न्हाय ते आरोप करत्यात, राडाबी करत्यात आन त्या वक्ताला ते इसरत्यात की आरं ह्या माणसानी रात पाहिली नाही, दीस पाहिला नाही, ताण भूक पाहिली नाही आन आपला जीव वाचवला. त्याच देवमाणसावर तुम्ही असे सापापरमाणे उलटत्यात कारे बाबाहो? जाऊ द्या साहेब, हेच तर कलियुग हाय. पण समदे तसे नसत्यात बरं. आन साहेब, एक गोष्ट म्या तुमासनी लहान तोंडी मोठा घास घेऊन सांगू का? साहेब, कुणाच्याबी बाहेरच्या दिखाऊपणावर इश्वास नका ठेवू आन वंगाळ दिसण्यावरच लगीचच शकबी नका करू साहेब. पण तुम्ही नगा मनाला लावून घेऊ. त्या अशिक्षित माणसाने केवढा समजूतदारपणा दाखवला होता. हे तो कुठल्या शाळेत नसेल शिकला, पण ह्याच व्यवहारी जगाच्या अनुभवाच्या शाळेत जे उन्हाळे पावसाळे त्याने पाहिले होते त्यातच तो हे शिकला होता व आज ते ज्ञानामृत त्याने मला पाजले होते. त्याचे बोलणे ऐकून संत गाडगेबाबांचे त्याच्याच भाषेत वंगाळ रूप माझ्या डोळ्यासमोर आले. मी मनोमन खजील होऊन त्या दिवशी मनाशी ठरवले की पूर्ण जाणून घेतल्याशिवाय केवळ बाह्यरूप बघून कुणाबद्दलही मत बनवायचे नाही. Sir, patient is quite better now. Responding to treatment. Junior डॉक्टरच्या आवाजाने माझी विचारांची माळ तुटली. That's good. बाबा, धोका टळलाय. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून मी म्हणालो. आता मला त्या कळकट कपड्यांवर हात ठेवायला कुठलाही संकोच वाटत नव्हता.
त्याच्या चेहऱ्यावर पसरलेले समाधान मला खूप सुखावून गेले. मी आत पेशंट बघायला गेलो. पण आज अपरिहार्यता म्हणा की जाणतेपणाने म्हणा, जे माझ्याकडून झाले त्याने माझ्या कानात संत कबीराचा दोहा मात्र ऐकू येऊ लागला. बुरा जो देखने में चला, बुरा न मिलिया कोय. जो दिल खोजा अपना, मुझसे बुरा न कोय.